हाय, श्री गुरुदेव दत्त. तर मी व्हिडिओ जे टाकले आहे ते काही लोक म्हणजे बोलतात की डिलीट करायला, कारण त्यांना मी सांगते, कारण मी हा व्हिडिओ जे परवा घटना घडली त्या घटनेसाठी बनवलेलं नाही आहे. ते घटना काय झालं आणि काय नाही ते दत्त महाराजांना माहिती आहे आणि जे खरं आहे आणि काय खोटं आहे ते दत्त महाराज लवकर समोर आणतील. त्याबद्दल मी कुठेही उल्लेख केलेला नाही. तर काही लोक म्हणजे कमेंट केले आहेत, मी सगळ्यांचे कमेंट्स वाचते आहे, कारण मी फक्त व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की जे लोक वाईट बोलत आहेत त्या क्षेत्राबद्दल वाईट बोलत आहेत की पैसे लुबाडण्याबद्दल आणि तिथल्या कार्याबद्दल आणि शिवदत्त महाराजांबद्दल जे बोलत आहेत, वाईट बोलत आहेत, मी फक्त त्यांना म्हणजे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे मी अनुभवले, मला आलेला अनुभव फक्त मला शेअर करायचा होता आणि मला म्हणजे लोकांना सांगायचं होतं तिथं तसं काहीही नाही आहे. पण परवा ते इन्सिडेंट झालं, ते काय घटना घडलं त्याच्यामुळं त्याचं काही म्हणजे दत्त महाराजांना माहीत आहे, त्याचा मी कुठेही उल्लेख केलेला नाही, त्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला नाही. मी व्हिडिओ बनवलेला आहे ते फक्त जे लोक शिवदत्त महाराजांबद्दल आणि तिथल्या कार्याबद्दल आणि पैसे लुबाडण्याबद्दल बोलले आहेत ना, ते टीका केले आहेत ना, मी फक्त त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. तर प्लीज जे तिथं म्हणजे त्याबद्दल म्हणजे व्हिडिओ बनवलेला आहे असं समजू नये, कारण मी पण खूप वर्ष त्रासात होते, कारण खूप लोकांना तिथून म्हणजे भक्ती मार्गाला लागलेले आहेत आणि तिथं गेल्यानंतर ना लोकांचं कल्याण झालेलं आहे. आणि त्यामुळं असं लोकं म्हणजे वाईट साईड बोलतात ना, ते मला वाईट वाटलं, म्हणून मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर लोकं चुकीचं समजून घेऊ नये आणि ज्यांना माझं मत पटलेलं आहे ते तर मला सपोर्ट आहेतच. आणि मी व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे की लोकं म्हणजे त्या क्षेत्राबद्दल वाईट वाईट बोलतात, त्यांच्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे. मी अजून एकदा सांगते, परवा जे घटना घडली त्याचा उल्लेख मी कुठेही केलेला नाही, कारण ते म्हणजे ठरवणारे मी आणि म्हणजे तुम्ही कोणीच नाही. फक्त ते दत्त महाराज बघणार आहेत, दत्त महाराजांच्या हातात आहे जे खरं आहे जे खोटं आहे ते दत्त महाराज लवकर समोर आणतील. ते बोलण्याचा अधिकार आपल्याला कुणालाही नाही. फक्त म्हणजे मोराळे क्षेत्राबद्दल जे वाईट बोलतात, जे खोटं आहे बोलतात, त्यांना बोलण्याचा अधिकार म्हणजे आम्हा भक्तांना आहे.
कारण म्हणजे तिथं गेल्यानंतर खूप लोकांचे संसार वाचलेले आहेत, जीव वाचलेले आहेत. मेन पॉईंट म्हणजे जीव वाचलेले आहेत. जीव जाता जाता म्हणजे ज्यांच्या घरात म्हणजे जीव जायची वेळ आलेली होती त्यांचा जीव वाचलेला आहे, ज्यांचं कल्याण झालेलं आहे आणि अजून पण होणार आहे. त्यामुळं म्हणजे लोकं असं वाईट प्रभाव कुणावर टाकू नये अशी माझी विनंती आहे. आणि परवाच्या घटनेमध्ये हा व्हिडिओचा उल्लेख नाही आहे आणि मी फक्त व्हिडिओ बनवण्याचं कारण जे वाईट बोलतात आणि जे लोकांवर वाईट प्रभाव टाकतात आणि तिथं असा आहे, खोटा आहे, तसं आहे बोलतात, त्यांना मी म्हणजे शेअर केले आहे. कारण जे लोकांचं एवढं कल्याण झालेलं आहे म्हणून त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मी का असं व्हिडिओ बनवले कारण म्हणजे कोणीतरी भक्त पाहिजे ना, की म्हणजे तिथं काय म्हणजे चालू आहे, काय नाही, जे खरं आहे, जे खोटं आहे, कोणीतरी सांगायला पाहिजे ना. म्हणजे कोणी जे अनुभवलेलं आहे, कोणी जे त्या म्हणजे ह्याच्यातून म्हणजे बाहेर पडलेलं आहे, मुक्त झालेलं आहे, ज्या त्रासात होते त्यांना जे अनुभव आलेला आहे, तिथं गेल्यानंतर तिथं सगळं डोळ्याने प्रत्यक्ष बघून ज्यांना जे अनुभव प्रचिती आलेली आहे आणि तिथल्या म्हणजे क्षेत्राबद्दल लोकं वाईट बोलतात, म्हणजे कोणीतरी म्हणजे त्यांना उत्तर देणारे पाहिजेत ना. म्हणून मी हा म्हणजे त्या लोकांसाठी व्हिडिओ बनवलेला आहे. जे परवा घटना घडली त्या म्हणजे त्याचा उल्लेख मी कुठेही केलेला नाही. आणि प्लीज म्हणजे असं काही समजू नये की परवा ते झाल्याबद्दल असं झालं. फक्त म्हणजे चुकीचे कमेंट्स करत होते, म्हणजे चुकीचं बोलत होते आणि काही वाटेल तसं बोलत होते. अंश नाही आहे, दत्त महाराज नाहीत. आणि एक लक्षात ठेवा, जे मोराळे क्षेत्र आहे ना, त्या क्षेत्रामुळेच कितीतरी लोकं आता जिवंत आहेत आणि त्या लोक म्हणजे त्या म्हणजे तिथल्या क्षेत्रामुळेच कितीतरी मद्यपान आणि मांसाहार सोडलेले आहेत आणि भक्तिमार्गाला लागलेले आहेत. असं म्हणजे मला म्हणजे खरंच म्हणजे मत मांडायचं आहे. तिथं जे कार्य चालू आहे ते खूप महान कार्य आहे. त्या क्षेत्रामुळे म्हणजे एवढं म्हणजे कल्याण झालेलं आहे की म्हणजे कितीतरी लोकं अंधारात होते, नरक म्हणजे भोगत होते, त्यांना मुक्ती भेटलेली आहे. ज्यांना म्हणजे प्रश्न सुटत नव्हते, म्हणजे घरात काय झालेलं आहे आणि काय नाही ते काही सुचत नव्हतं, कुठे कुठं गेले तरी त्यांना ते मार्ग भेटलं नव्हतं आणि काय झालं ते कळालं नव्हतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल मीच आहे, म्हणजे मलाच माहीत नव्हतं 15 वर्ष म्हणजे मी म्हणजे कुठल्या त्रासात आहे आणि मला काय झालं आहे हे मलाच माहीत नव्हतं. मी फक्त अनुभव शेअर करते आहे की लोकं असं वाईट बोलू नका म्हणून मी फक्त त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. कारण म्हणजे काकांच्या डोळ्यात अश्रू आलेला आम्हाला बघवत नाही आहे, म्हणून प्लीज वाईट साईड बोलू नका, कारण त्यांनी आजपर्यंत भोगलेला त्रास खूप आहे आणि त्या त्रासातून म्हणजे त्यांनी बाहेर पडलेलं आहे. त्यांनी ते त्रास म्हणजे आम्हा लोकांना म्हणजे जे लोकांना होऊ नये म्हणून त्यांनी देवाला ते म्हणजे प्रत्यक्ष म्हणजे वर मागून त्यांनी हे कार्य चालू केलेलं आहे. दत्त महाराजांनी त्यांना सोपवलं आहे हे कार्य. तर या कार्याबद्दल प्लीज कोणीही वाईट बोलू नये आणि काकांना आरोप करू नये.
एवढंच मला माझं म्हणणं आहे. कारण ते आहेत म्हणून आता आम्ही आहे. आता सध्या तर नसते तर आम्हीसुद्धा नसतो आता, कारण आमचा असुरशक्तीने जीव घेऊन गेला असता. 12-12 असुरशक्ती असतात, मग काय होणार आहे घरात, म्हणजे किती उद्ध्वस्त होणार आहे तुम्ही विचार करा ना. आणि कुठेही गेलं तरी ते म्हणजे समोर येत नव्हतं, म्हणजे काय झालं आहे. तिथं गेल्यानंतरच जे सगळं कळालेलं आहे. आणि तिथं काय म्हणजे एवढं 10,000 द्या 20,000 द्या आम्ही सांगतो असं काहीही नाही आहे. तिथं फक्त त्यांनी त्यांचं म्हणजे दत्त महाराजांचं कार्य करत आहेत एवढंच. आणि परवा जी घटना घडली ती घटना म्हणजे दत्त महाराजांना माहीत आहे. दत्त महाराज जे ते काय खरं काय खोटं ते म्हणजे दत्त महाराज बघून घेतील. त्यामध्ये कुणालाही तुम्ही खेचू नये अशी माझी विनंती आहे. कारण म्हणजे त्या घटनेमुळं म्हणजे काही लोकं खूप वाईट बोलतात. ते घटना म्हणजे ते दत्त महाराज बघून घेतील ना, आपण कशाला बोलायचं त्या घटनेबद्दल. त्या घटना जे घडले ते म्हणजे दत्त महाराज म्हणजे काही घडवले असतील ते त्यांचं त्यांनी ते समोर येईल, जे खरं आहे ते खोटं आहे ते म्हणजे समोर येईलच. कशाला उगाच म्हणजे आपण बोलायचं, हो ना. फक्त मला जे अनुभव आलेला आहे, ज्या भक्तांना जे अनुभव आलेला आहे, ज्यांचं कल्याण झालेलं आहे आणि त्या क्षेत्राबद्दल कोण वाईट बोलतंय, फक्त त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि काही लोकं मला डिलीट करायला सांगतात, कारण म्हणजे डिलीट म्हणजे करण्यासारखं मी काहीही उल्लेख केलेलंच नाही, तर डिलीट का करायचं. फक्त मी म्हणजे जे वाईट लोकं बोलत आहेत, म्हणजे त्या म्हणजे क्षेत्राला नाव ठेवत आहेत, त्यांना म्हणजे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. परवा जे घटना घडली त्याचा मी कुठे उल्लेख केलेलाच नाही. त्या म्हणजे तिथं घटना घडली म्हणून मी काय हे व्हिडिओ बनवलेला नाही. फक्त म्हणजे जे वाईट बोलत आहेत, जे वाईट प्रभाव टाकत आहेत, मी हे फक्त त्यांच्यासाठी म्हणजे व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तिथलं कार्य खूप महान आहे आणि आम्हाला ते अनुभव आलेला आहे म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि उगाच कुणीही म्हणजे त्याचा अर्थ वेगळा काढू नये. जर माझं मत सगळ्यांना पटलं असेल तर नक्कीच म्हणजे मोराळे क्षेत्राला सपोर्ट करतील आणि मलाही करतील. कारण म्हणजे मला ते बघवलं नाही, म्हणजे वाईट साईड जे बोलतात ते म्हणजे मला ते म्हणजे सहन झालं नाही. कारण जे अनुभवले आहेत ना त्यांनाच माहिती आहे. जे एवढे वर्षातून त्रासातून जे मुक्त होत आहेत ना आणि ज्यांचं चांगलं झालेलं आहे आणि होत आहे, कल्याण झालेलं आहे, त्यांनाच तर राग येणार ना. आणि तिथले जे खरी म्हणजे आहे, तिथलं म्हणजे ते खरी प्रचिती आहे, जे अनुभवलेत त्यांनाच तर त्रास होणार, हो ना. मग ते म्हणजे जे बघितले नाही आहे, जे अनुभवले नाही आहेत त्यांना काय कळणार. तर कोण म्हणजे ज्यांना संशय असेल, ज्यांना म्हणजे तसं वाटत असेल, जाऊन तिथलं म्हणजे सगळं कार्य बघावं आणि मग बोलावं, अशी माझी विनंती आहे. आणि अजून एकदा सांगते, आणि कुठल्याही घटने म्हणजे कुठला म्हणजे घटना परवा घडली घटना त्याच्यात म्हणजे हा म्हणजे त्याचा उल्लेख मी कुठेही केलेला नाही आहे. आणि त्याबद्दल मी करणारसुद्धा नाही, कारण ते दत्त महाराजांच्या हातात आहे. दत्त महाराज ते बघून घेतील आणि काय ते ते म्हणजे दत्त महाराज खरं समोर आणतील. त्याच्याबद्दल मला बोलायचंच नाही आहे आणि फक्त मला जे अनुभव आलेला आहे ते मी शेअर करते आहे.